सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. राजापूर विकास सेवा सोसायटीची वार्षिक सभा खेळीमेळीत. राजापूर तालुका शिरोळ येथील राजापूर विकास सेवा सहकारी सोसायटीची एकशे पाचवी वार्षिक सर्वसाधारण सभा सेवा सोसायटी सभागृहामध्ये आयोजित करण्यात आली होती. यावेळी विषयपत्रिकेचं वाचन संस्थेचे सचिव दानू पाटील यांनी केलं. यावेळी संस्थेची वार्षिक उलाढाल तसेच विविध योजना राबवण्यासाठी मार्गदर्शन तसेच सभासदांचे मत जाणून घेतलं. बँक निरीक्षक प्रवीण चव्हाण यांनी विविध योजना सभासदांना माहिती करून दिल्या तसेच विविध योजनेबद्दल मार्गदर्शनही करण्यात आलं. संस्थेमार्फत सभासदांना जनावरे, ट्रॅक्टर खरेदीसाठी विविध योजनेतून कर्ज उपलब्ध होतो. तसेच मुलांच्या शिक्षणासाठीही जिल्हा मध्यवर्ती बँक कर्ज देते, अशी माहिती बँकेचे निरीक्षक यांनी दिली. सभासदांनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तरेही निरीक्षकांनी दिली. यावेळी संस्थेला दहा लाख आठ हजार नऊशे एक्केचाळीस रुपयांचा नफा झाला असून सभासदांना दहा टक्के लाभांश देत असल्याची माहिती संस्थेचे चेअरमन तसेच सचिव यांनी दिली. संस्थेचे एकूण सभासद सातशे बारा आहेत. तसेच या संस्थेला आर्थिक नफा कसा मिळेल या हेतूने विविध योजना राबवून सभासदांना जास्तीत जास्त लाभांश देण्यासाठी संस्था कटिबद्ध असल्याची माहिती चेअरमन राजकुमार खोत व व्हाईस चेअरमन अनिल कुमार मठपती यांनी माहिती दिली. एकशे पाचवी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीत संपन्न झाली. यावेळी चंद्रकांत गडगे, जावेद जमादार, सरपंच दिवटे सर, चंद्रकांत आवटी व सर्व संचालक, सभासद, कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली. महानकार्य न्यूजसाठी मेहताब चंदुरे महानकार्य न्यूजसाठी मेहताब चंदुरे, राजापूर.